घरगुती गणपतीची मूर्ती एक ते दीड फुटांपेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. एक व्यक्ती सहज उचलून घेऊ नेऊ शकेल एवढीच मोठी मूर्ती असावी. गणपती बाप्पाची मूर्ती शक्यतो बैठी म्हणजे बसलेली असावी. सिंहासनावर किंवा लोडावर लोडावर टेकून बसलेल्या विश्राम अवस्थेतील प्रतिमा ही अगदी स सर्वोत्तम मानली जाते. मूर्ती एक दंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हाती मोदक आणि दुसरा हात वरद मुद्रेत असावा. तसेच डोक्यावर मुकुट असले असलेली अशीच मूर्ती घ्यावी. जर डोक्यावर मुकुट नसेल तर तशी मूर्ती घेऊ नये आणि जर तुम्हाला ती मूर्ती आवडली असेल तर मार्केटमध्ये खूप छान आणि वेगवेगळ्या प्रकारचे मुकुट मिळत असतात, तर ते मुकुट मूर्तीला नक्की डोक्यावर घालावा. मार्केटमध्ये आपल्याला खूप वेगवेगळ्या आकाराच्या आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला मूर्ती बघायला मिळतात, जसं की साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना अशा आकारातील गणपती घेऊ नयेत. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. अशी मूर्ती शास्त्रात निषिद्ध आहे. कुठल्याही देवदेवतांसोबत असलेली मूर्ती घेऊ नये, कारण विसर्जन करताना दुसऱ्या देवतांचीही विसर्जन होते हे लक्षात ठेवा. त्यानंतर गणपतीची सोंड ही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीची उपासनेमध्ये कडक सोवळ्याची आवश्यकता असते, त्यामुळे गणपतीची सोंड ही नेहमी डावीकडे असावी, असाच मूर्त अशीच मूर्ती घ्यावी. त्यानंतर मूर्ती सुबक, प्रसन्न, पिवळे पितांबर किंवा जांभळे, लाल असे पितांबर नेसलेले असेल अशीच मूर्ती घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. तसेच मूर्ती शाडू मातीची असावी, कारण मातीची मूर्ती लवकर विसर्जित होते आणि पी ओ पी म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिस सारख्या मूर्तींची लवकर विसर्जन होत नाही आणि आपल्याला मूर्तीचे अवशेष इकडे तिकडे पडलेले वाईट असे दृश्य आपल्याला बघायला मिळते. म्हणून कुठल्याही प्रकारे बाप्पाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी आणि मातीची, शाडूची मूर्तीच आपण घ्यावी, अशीच मूर्ती आपण निवडावी. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.